नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परांडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पूरग्रस्त शेतकऱ्यांचे हाल, घरातील धान्य व वस्तूचे नुकसान. ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांवर संकट आले आमदार tanajisawant धावून आले. आमदार tanajisawant यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिला मदतीचा हात. तालुक्यातील पूरग्रस्त प्रत्येक गावात सावंत यांची मदत पोहोचणार. शासनाच्या मदतीची वाट न पाहता सावंत यांच्याकडून स्वखर्चानं सुरू आहे मदत. मदतीची वाटप गेल्या तीन दिवसापासून सुरू आहे. एका दिवसात भांडगाव, हिंगणगाव, खासगाव, ढगपिंपरी, वडनेर, कपिलापुरी, भोत्रा या गावात पोहोचली मदत.
तानाजीराव सावंत साहेबासारखा एक माणूस की त्याला खरंच बघतो आपण, ही ही संकट आहे म्हणूनच नाही, नेहमी गोरगरिबाच्या कोणाच्या शाळेचा प्रश्न असेल, कोणाच्या दवाखान्याचा प्रश्न असेल, जे त्यांना त्यांच्या पुढे गेलं की त्यांचं मन हेलावतं.
साहेबांनी ही आतापर्यंत मदत केलेली आहे. साहेबाचे उपकार ह्या भागातील जनता कधीही विसरणार नाही.
ज्या वडनेरसाठी जे जीवन आवश्यक जेवढ्या काही वस्तू आहेत तेवढं पुरवण्याची त्यांनी त्यांची दानत तिथं दाखवलेली आहे.
घरांची पडझड वगैरे झालेली आहे, ती शासनाने लवकरात लवकर आम्हाला मदत करावी अशी आमची मागणी आहे सर्व ग्रामस्थांची.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परांडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परांडा तालुक्यात आलेल्या महापुरामुळे शेकडो गरीब शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाल्याने आमदार tanajisawant यांनी शासनाच्या मदतीची वाट न पाहता तालुक्यातील प्रत्येक पूरग्रस्तांना गेल्या तीन दिवसापासून मदत सुरू केली आहे. जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आले त्या त्यावेळी सावंत यांनी कुठलाही विचार न करता स्वखर्चानं त्यांची मदत केल्यानं पूरग्रस्त शेतकऱ्यांनी सावंत यांचे आभार मानले. गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी परांडा तालुक्यातील भांडगाव, हिंगणगाव खुर्द, खासगाव, ढगपिंपरी, वडनेर, कपिलापुरी, भोत्रा येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना किराणा माल वाटप करण्यात आले आहे. उल्फा व चांदणी नदीचा वडनेर येथे संगम असून दोन्ही नद्यांना महापूर आल्याने नदीकाठच्या वस्ती व गावात पाणी शिरल्यानं गोरगरीब शेतकऱ्यांचे संसार पुरामुळे उद्ध्वस्त झाले आहे. शे शेकडो शेतकऱ्यांचे संसार उघड्यावर आल्याने आमदार tanajisawant यांच्या वतीने गेल्या तीन दिवसापासून जीवनावश्यक साहित्य वाटप करण्यात येत आहे. ज्या ज्या गावातील शेतकऱ्यांचे पुरामुळे नुकसान झाले त्या त्या प्रत्येक पूरग्रस्तांना मदत करण्याच्या सूचना आमदार tanajisawant यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहे. जीवनावश्यक साहित्याचं वाटप करताना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, गौतम लटके, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, हमीद शेख, ढगपिंपरीचे उपसरपंच अशोक गरड, आप्पा देवकते, युवासेना शहर प्रमुख वैभव पवार, पिंटू सांगडे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. तर सीना नदी काठच्या कपिलापुरी येथील पूरग्रस्तांना किराणा मालाचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांसह पंचायत समितीचे माजी सदस्य गुलाब शिंदे, शिवाजी माने यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन चार दिवसापूर्वी या संपूर्ण परांडा भूम तालुक्याला एक आसमानी संकट पडलं. कधी नाही तो पन्नास साठ वर्षाच्या काळात कधी आपण पाहिलं नाही असा महापूर आपल्या ह्या सीना नदीला, उल्फा नदीला आला आणि भयानक अशी हानी शेतकऱ्यांची झाली. त्यामध्ये सर्रास शेतकरी तर सापडलेला आहेच, परंतु नदीकाठची वड्याकाठची जी लोकं आहेत त्यांच्यावर मोठं संकट आलं होतं. मला वाटतं ह्या गावातली काही लोक आपापल्या घरावर जाऊन बसली होती. तिथं त्या एन डी आर एफची टीम आणून त्यांना हेलिकॉप्टर बाहेर काढण्यात आलं, त्या बोटीतून नावेतून बाहेर काढण्यात आलं. हे आता संकट आलं होतं, संकटकाळी मदत मदतीला धावून जाणं जाणं हे प्रत्येकाचं काम आहे. परंतु एक आगळं वेगळं तुम्हाला या ठिकाणी सांगायचं म्हणलं तर या तालुक्याचे आमदार आणि ह्या राज्याचे माजी मंत्री यांना आपण अनेक दिवसापासून ओळखतोय आणि ज्याच्यापाशी आहे तो देतोच, त्याला ती मनातून दानत लागते. सावंत साहेबाच्या आम्हाला सुद्धा आता अशा सक्त सूचना आहेत, ज्या गावात जाताल जिथं पूरग्रस्त लोक जाताल तिथं माझा तुझा ह्याचा असं काही बघू नका, जो त्या संकटात सापडलाय त्याला आपल्याकडनं फुल ना फुलाची पाकळी मदत करण्याचा प्रयत्न करा.
या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव आपल्या सोबत आहेत. अण्णा, हे जे आमदार साहेबांकडून जे मदत पोहोचवण्यात येत आहे तर त्याचं स्वरूप आणि किती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे?
आज या परांडा तालुक्यामध्ये परिस्थिती परिस्थिती कशी झाली होती या त्या परांडा तालुक्यानं बघितलेलं आहे. त्याच्यामध्ये सीना सीनेला महापूर आला, चांदणीला महापूर आला, खासापुरीला महापूर आला. सीना आपलं चांदणी आणि खासापुरीचा संगम या वडनेर आणि देवगावच्या संगमावर होतो. या दोन्हीचं पाणी येऊन ह्या गावातली जनता एवढी भयभीत झाली होती की ह्या जनतेला आतापर्यंत आपला स्वतःचा जीव वाचवणं महत्त्वाचं वाटत होतं, म्हणून त्यांना घरदारं सगळं सोडून ते गावाच्या बाहेर अगोदर आपला जीव वाचवण्यासाठी गेले. आज साहेबांनी ज्यावेळेस पूर परिस्थिती हळूहळू वसरायला लागली त्यावेळेस सगळ्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याला त्यांनी असा आदेश दिला की तुम्ही स्वतः जावा, बांधावर जावा, लोकांपर्यंत पोहोचा. जे बाधित कुटुंब झालेले आहेत या कुटुंबाचं काहीतरी आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून देणं लागतो, म्हणून त्यांना या ठिकाणी जी जीवनावश्यक वस्तूचे किट आहेत ते देऊन मदत करण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला आहे.
आम्ही सध्या परांडा तालुक्यातील वडनेर येथे आहोत आणि या ठिकाणी आमदार tanajisawant यांच्या वतीने पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्यात आलेली आहे. या सो आज आपल्या सोबत या ठिकाणी या गावचे सरपंच यांचे पुत्र हमीदभाई शेख हे या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. मला सांगा, तुमच्या गावामध्ये ज्यावेळेस पूर आला होता तर काय परिस्थिती निर्माण झाली होती?
गावामध्ये ज्यावेळेस पूर आला होता त्यावेळेस लोकांचे भयभीत झाले होते. कुणाला घर सोडायचं, कुणाला जनावरे सोडायची, कुणाला काय होतं, काही लोकांना काही कळत नव्हतं त्यावेळेस. एवढी परिस्थिती वाईट होती की जेणेकरून स्वतः जीव वाचवायचा पडलेला होता त्यांना. म्हणजे बरेच प्रकारे आपत्ती ही एवढी मोठी भयानक होती की सांगू शकत नाही, एवढी मोठी आपत्ती होती. आणि त्याच्यामुळं गावातले सगळ्या नागरिकांचे एवढे हाल झाले. परंतु ज्यावेळेस पाणी कमी झाल्यानंतर ज्यावेळेस आमदार सावंत साहेब साहेबांनी ज्या वडनेरसाठी जे मदत केली, जीवन आवश्यक जेवढ्या काही वस्तू आहेत तेवढं पुरवण्याची त्यांनी त्यांची दानत तिथं दाखवलेली आहे. आणि प्रत्येक वेळेसच हे की त्यांच्यासारखा दानशूर माणूस आपल्या तालुक्यासाठी कधीही भेटणार नाहीये. ह्याच्यापूर्वी आपले रस्ते दुरुस्ती कमीत कमी पाच ते सहा किलोमीटरचे रस्ते करून दिले त्यांनी. नंतर सरवाडी येथे सो सो खर्चाने त्यांनी सगळे रस्ते करून दिले आपले ग्रुप ग्रामपंचायतसाठी.
काय काय नुकसान झालेलं आहे?
सत्तर ऐंशी लोकांचं नुकसान झालंय. जनावरे, ढोरे, ज्वारी, गहू जे काय घरामध्ये असते ते सगळं साहित्य जागेवर सोडून लोकांनी आपला जीव वाचवून बाहेर निघलेले.
बरं, आमदार साहेबांना आज मदत पोहोचवलेली आहे ज्या पूरग्रस्ताच्या लोकांना.
धन्यवाद त्यांच्यासाठी. त्यांचे उपकार कधी आम्ही विसरू शकत नाही.
मी दत्तात्रय गोवर्धन चौधरी, राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असून या ठिकाणी ज्यावेळेस पूर परिस्थिती निर्माण झालती, ज्या गावातील किंवा शेतकऱ्यांची अशी भयानक परिस्थिती झालती की त्यामध्ये मी स्वतः वैयक्तिक होतो की कमीत कमी एक दोन मिनिटाच्या अंतरावर एक पाच फूट पाणी वाढत होतं. तर जे लोक नदीकाठचे होते किंवा परिसरातले जे सर्व लोक जे होते त्यांना स्वतःचा जीव वाचवण्यासाठी दुसरा पर्याय नव्हता. मग जनावरं गेली कुणाची वाहून, कुणाची पडझड झाली, कुणाचं धान्य बिघडलं म्हणजे भिजलं पूर्ण, कुणाच्या उडीद होत्या, कुणाच्या शेळ्या मेंढ्या, परत गाई होत्या, कुणाच्या म्हशी होत्या, ह्या पूर्णपणे वाहून गेलेल्या आहेत. तरी शासनाने आणि सावंत साहेबांनी आम्हाला आर्थिक मदत ही भरपूर प्रमाणात करावी. कारण आता जर पाहिलं, जर प्रत्येकाच्या घरात जाऊन जर पाहिलं तर प्रत्येकाच्या अजून चार दिवस झाले अजून चुली फुटलेल्या नाहीत. त्यामध्ये मी स्वतः आहे. कारण ही मी व्यथा ह्या ग्रामस्थाच्या वतीने सावंत साहेबाला व शासनाला सांगतो की कमीत कमी एक कुटुंबासाठी पन्नास हजाराची मदत सावंत साहेबांनी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. व सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी स्वतः व सर्व ग्रामस्थाच्या वतीनं त्या आर्थिक मदत व जे काय नुकसान झालेले आहे, घराची पडझड वगैरे झालेली आहे, ती शासनाने लवकरात लवकर आम्हाला मदत करावी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.